नमस्कार मंडळी, कसे आहात? मी तृप्ती पाटील स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संडे आहे आणि मी संडे दिवशी फक्तच नाश्ता करते, कारण इतर दिवशी मिस्टर घरी नसतात, ते ड्युटीवर असतात. तर मग मी एकटीसाठी नाश्ता बनवत नाही, डायरेक्ट मी 12 वाजता जेवणच करते. तर आज म्हटलं संडे आहे, यांना पण सुट्टी आहे, मग काहीतरी छानपैकी नाश्ता करूयात. तर आज मी डोसे करत आहे. खूप दिवस झाले होते मी डोसे बनवले नव्हते घरी आणि मला पण खूप दिवस झाले डोसे खावेसे वाटत होते, तर म्हटलं आज बनवूयात. तर आपण नेहमी उद्याच्या दिवसाचं आजच प्रिपरेशन करून ठेवतो. तर मी कालच डोसे बनवण्यासाठी प्रिपरेशन करून ठेवलं होतं. मी काल सकाळी तांदूळ, उडीद, चणाडाळ आणि मेथी पाण्यात भिजवून ठेवली होती आणि मग ते 7-8 तास चांगले भिजू दिली आणि ते सगळं मग रात्री मिक्सरला लावून घेतलं. मिक्सरला लावताना मी त्यात पोहे पण ॲड केले होते. पोहे आधी मी मिक्सरला लावण्याआधी 10 मिनटं भिजत ठेवले होते आणि तांदळाबरोबर पोहे पण वाटून घेतले मिक्सरमध्ये. मग रात्रभर पीठ फर्मेंट होण्यासाठीच म्हणजेच आंबवण्यासाठी ठेवलं होतं. मग सकाळी उठून फ्रेश होऊन मग घेतले डोसे करायला. पीठ मस्त फर्मेंट झालं होतं रात्रभर आणि डोसे पण खूप छान येत होते. पाहू शकता तुम्ही, डोसे खूप छान येत आहेत, मस्त क्रिस्पी झाले होते डोसे. पीठ फर्मेंट चांगलं झालं की डोसे पण खूप छान येतात. डोशाबरोबर खाण्यासाठी मी शेंगदाणा चटणी बनवली आहे, त्याची रेसिपी मी पुढे शेअरच करेन. मी खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी करणार होते, पण माझ्या मिस्टरांना नाही आवडत, त्यांना फक्त शेंगदाण्याचीच चटणी आवडते, कारण शेंगदाणा त्यांचा फेवरेट आहे. शेंगदाण्याची भाजी, शेंगदाण्या कोणत्याही भाजी त्यांना शेंगदाणे हे लागतातच. तर ते म्हणाले मला शेंगदाण्याचीच चटणी पाहिजे, म्हणून मग मी शेंगदाणा चटणी बनवली. त्यांना आठवड्यातून एकच दिवस सुट्टी असते, तर म्हटलं त्यांना आवडते शेंगदाण्याची चटणी, तर शेंगदाण्याची चटणी करू. चला तर मग आता शेंगदाण्याची रेसिपी पाहूयात. तर इथे शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये लसूण, मिरची, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, मीठ आणि 2 चमच दही टाकून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून चटणी चांगली वाटून घ्यायची आहे.
त्यानंतर आपण इथे चटणीला तडका देणार आहोत. तर त्यासाठी मी एका पातेलीत तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता घालून चटणीला तडका दिलेला आहे. मग येताय ना डोसे खायला? चला तर मग नक्की या. माझ्या मिस्टरांना आणि साईला तर खूप नाश्ता आवडला आजचा. तर चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदात रहा आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Bye bye.